पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
सातारा जिल्ह्यातील दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथे एका तरुणीनं आपल्या आईच्या मदतीनं प्रियकराचा निर्घृण खून केला. आरोपी प्रेयसी एवढ्यावरच थांबली नाही, तर तिनं प्रियकराचा मृतदेह कारसह कालव्यात ढकलून दिलाय. या प्रकरणी मयताच्या भावानं दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी प्रेयसीसह तिची आई आणि इतर दोन साथीदारांना अटक केली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. योगेश पवार असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून त्याचं याच परिसरात राहणाऱ्या रोशनी माने नावाच्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंध सुरू असताना योगेशनं आपल्या प्रेयसीला लाखो रुपये हात उसणे दिले होते. याच पैशांवरून मागील काही दिवसांपासून रोशनी आणि योगेश यांच्यात वाद सुरू होता. घटनेच्या दिवशी मंगळवारी अठरा मार्चला आरोपी तरुणीनं योगेशला फोन केला. मला तुला भेटायचं आहे आणि तुझ्याकडून घेतलेले पैसे परत द्यायचे आहेत अशी बतावणी केली आणि योगेशला नरवणे इथं बोलावून घेतलं. योगेशही नेहमीप्रमाणे प्रेयसीला भेटायला गेला, पण त्याच्यासोबत मोठा घात झाला. योगेश भेटायला गेल्यानंतर आरोपी रोशनीसह तिची आई पार्वती माने आणि इतर पाच जणांनी योगेशवर धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. हल्ला इतका भयंकर होता की योगेशचा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडून मृत्यू झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.